नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मदत मिळेल. तर अत्यंत महत्त्वाच्या माहितीवर आजचा व्हिडिओ आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्यासाठी मुदत वाढ झाली आहे. 31 डिसेंबर मुदत आहे. ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांनी e-KYC कशी करायची हा आपल्याला प्रश्न आपल्याला. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून त्याच्या वेबसाईटमध्ये थोडेसे बदल करण्यात आले आहेत. त्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच घेण्यात येईल. ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत त्यांची e-KYC कशी करायची त्याच्यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यायला विसरू नका. तर बरेच लाभार्थी असे आहेत की आत्तापर्यंत त्या लाभार्थ्याची e-KYC झाली नाही. कोण्या लाभार्थ्यांना OTPचा प्रॉब्लेम असेल, बऱ्याच अडचणी येत आहेत. e-KYC करण्यासाठी बऱ्याच अडचणी येत आहेत. त्याच्यासाठी मुदत वाढ देण्यात आली आहे. 31 डिसेंबर, 31 डिसेंबर, 31 डिसेंबर ही मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत तुम्हाला e-KYC complete करून घ्यायची आहे. लाडक्या बहिणांनो, ही तारीख तुम्ही लक्षात ठेवा. ह्या तारखेच्या आत तुम्ही e-KYC complete करून घेतलं पाहिजे. आणि ज्या महिलांना पती किंवा वडील मयत आहेत अशांना एक ऑप्शन देण्यात आला आहे. पुढे जाणून घेऊयात ते ऑप्शन काय आहे. त्याची संपूर्ण माहिती आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा लाडक्या बहिणांपासून शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती त्यांना कळणार आहे. तर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ऑफिशियल ट्विट करून सांगण्यात आलेली माहिती काय आहे त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर त्यांची माहिती संपूर्ण सखोल त्याचं विश्लेषण करून तुम्हाला मी सांगण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. चला पाहूया त्यांची ट्विट करून काय माहिती त्यांनी सांगितलेली आहे. चला चल बघा, या ठिकाणी पहा. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्यात अतिशय अतिशय यशस्वी राबवण्यात जात आहे आणि त्याच्यासाठी 18 नोव्हेंबर पूर्वी e-KYC करण्याची मुदत होती. त्याच्यासाठी आता राज्यामध्ये आपल्या नैसर्गिक आपत्ती झाल्यामुळे अडचणीत आलेल्या लाडक्या बहिणीसाठी e-KYCची मुदत वाढवण्यात आली आहे.
लाडकी बहीण सरकारने एक लाडकी बहीण e-KYCची मुदत वाढवून 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवली आहे. हा पॉईंट महत्त्वाचे आहेत, तुम्ही लक्षात घ्या. 31 डिसेंबर तारीख वाढवण्यात आली आहे. ते ट्विट करून आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ऑफिशियल त्यांच्या वेबसाईटवर सांगण्यात आलेलं आहे. त्या लाभार्थ्यांनी e-KYC अथवा वडील मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट झालेला त्यांचा दाखला घेऊन तुम्हाला जवळच्या महिला बाल कल्याण विभागाकडे नांदेड, ज्यांचे वडील किंवा पती मृत्यू झाला असेल आणि घटस्फोट झाला असेल, अशा महिलांना महिला व बाल विकास विभाग डिस्ट्रिक्ट लेवलच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना ही डॉक्युमेंट द्यावी लागणार आहेत. स्वतःच्या आधार कार्डाची e-KYC करायची आहे आणि ती डॉक्युमेंट द्यायची आहेत. आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आणि e-KYCची अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025 आहे. आणि ज्या महिलांना अखंडित सेवा सुरू करण्यासाठी पात्र भगिनींनी e-KYC तात्पुरते करून घ्यावी व विधवा एक घटस्फोटित महिला तसेच त्या महिलांना वडील नाहीत, हयात नाहीत, अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आला आहे. ते बदल आता वेबसाईट चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन तुम्हाला विधवा महिला आणि घटस्फोटित महिलांची e-KYC हयात नसतील तर त्यांनी जिल्हा लेवलच्या ऑफिसमध्ये जाऊन डॉक्युमेंट सबमिट.